नमस्कार, मी Sonali Mayure. आज आपण वटपौर्णिमेची पूजा कशी करायची याची माहिती घेऊया. असे सांगितले जाते की वटवृक्षाची पूजा करून सावित्रीने आपला पती सत्यवान यांच्या प्राणाची रक्षा केली होती. यासाठीच नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करणे महत्त्वाचे मानले जाते. पंचांगानुसार प्रत्येक वर्षी ज्येष्ठ मास पौर्णिमेच्या दिवशी वटपौर्णिमेचे व्रत करण्याची परंपरा आहे. अशी मान्यता आहे की या व्रताच्या प्रभावामुळे महिलांना पतीच्या दीर्घायुष्यासह सुखी वैवाहिक जीवन लाभते. ज्येष्ठ पौर्णिमेला विवाहित महिला हे व्रत करतात. हे 3 दिवसांचे व्रत असते. या व्रताची सुरुवात पौर्णिमेच्या 2 दिवस आधी करण्यात येते. तर शक्य नसल्यास केवळ पौर्णिमेला व्रत करून पूजा करावी. दिवसभर उपवास करावा व दुसऱ्या दिवशी उपवास सोडावा. तर जाणून घ्या वटपौर्णिमेची पूजा कशी करावी, त्यासोबतच त्यासाठी लागणारे पूजा साहित्य, विधी याविषयी. साहित्य: हळद, कुंकू, अक्षदा, विड्याची पानं, सुपारी, पैसा, पंचामृत, कापूर, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, दोरा, सावित्री व सत्यवानाचा फोटो, 4 हिरव्या बांगड्या, एक गळसरी, 2 कापसाचे वस्त्र, एक खण किंवा ब्लाऊज पीस, निरांजन, आंबे, गहू किंवा असेल तर फळ, कुंकवाचा करंडा. घरातील सर्व कामे उरकल्यावर महिलांनी नवीन साडी नेसून पूजा करावी. सर्वप्रथम देवाजवळ दिवा लावावा. हळद कुंकू वाहून 2 पानं, त्यावर पैसा व सुपारी ठेवावी. त्यानंतर एका पाटावर सत्यवान सावित्रीचा फोटो ठेवावा. सुपारीच्या गणपतीची स्थापना करावी. त्यावर हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा करावी. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. त्याचप्रमाणे सत्यवान सावित्रीच्या फोटोची पूजा करावी. म्हणजेच फोटो स्वच्छ पाण्याने पुसून घ्यावा. हळद कुंकू अक्षदा वाहाव्या. त्यानंतर 2 विड्याची पानं, सुपारी, पैसा ठेवावा. त्यानंतर कापसाचे वस्त्र अर्पण करावे. त्यानंतर खण किंवा ब्लाऊज पीस समोर ठेवावे. त्यावर हिरव्या बांगड्या, गळसरी, कुंकवाचा करंडा ठेवावा. तसेच थोडेसे गहू व आंबा ठेवावा. म्हणजेच सावित्रीची ओटी भरावी. तसेच काही फळं असतील तर ती सुद्धा ठेवावी. त्यानंतर गूळ खोबरं व पंचामृताचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर वडाच्या झाडाजवळ जावे. एका तबकात किंवा ताटात हळद कुंकू, अक्षदा, कापसाचे वस्त्र, गहू, आंबे, पंचामृत, निरांजन, उदबत्ती, 2 विड्याची पानं, पान सुपारी, पैसा, पाण्याचा तांब्या हे सर्व घ्यावे.
गूळ खोबरं सुद्धा घ्यावं. सर्वप्रथम निरांजन लावावे. वडाची पूजा करावी म्हणजे वडाच्या झाडाला थोडेसे पाणी टाकावे, नंतर पंचामृत टाकावे, त्यानंतर शुद्धोदक स्नान म्हणून परत पाणी टाकावे. हळद कुंकू अक्षदा वाहाव्यात, कापसाचे वस्त्र वाहावे, 2 विड्याची पानं, सुपारी, पैसा तेथे ठेवावा. तसेच गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. एक आंबा व गहू तेथे ठेवावे. त्यानंतर वडाला दोरा गुंडाळत 7 प्रदक्षिणा घालाव्यात. वडाला नमस्कार करावा व अशी प्रार्थना करावी, मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे. धन धान्य व मुले नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे. त्यानंतर 5 किंवा 7 सुवासिनींची गहू आंब्यानी ओटी भरावी. अशा प्रकारे वटपौर्णिमेची पूजा करावी. सर्व महिलांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.